जळगाव जामोद वनपरिक्षेत्र विभाग अंतर्गत वनजमिनीवरील अतिक्रमण व चंदनाचे रोपवनाची वनपरिक्षेत्र अधिकारी व कर्मचारी यांच्या वतीने चौकशी करण्यात आली आहे. आझाद हिंद शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष शेख सईद शेख कादिर यांनी पंचवीस जानेवारी रोजी जळगाव जामोद वनपरिक्षेत्र अधिकारी यांना तक्रार सादर करून वनपरिक्षेत्रातील चंदन रोपवनांची चौकशी करून अवैध वृक्षतोड थांबवण्याची मागणी केली होती. त्यावरून वनपरिक्षेत्र अधिकारी जळगाव जामोद यांनी तात्काळ दखल घेत खांडवी राऊंडमधील इस्लामपूर येथील चंदनाचे रोपवनाची पाहणी केली. त्यावेळी त्यांना चंदनाची किमान पाचशे झाडे अर्धवट कापलेली दिसून आली. बावीस चंदनाचे झाडे थिटे झालेली आहेत. त्याचबरोबर पाचशे झाडे अर्धवट कापलेली सुद्धा त्यावेळी दिसून आलेली आहे आणि चंदनाचे रोपवनामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्ते दिसून आले. रोपवनाच्या सुरक्षा कंपाऊंड कित्येक ठिकाणी तुटलेले असून चंदन रोपवनाची सुरक्षा वाऱ्यावर असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर आले आहे. या चौकशी अहवालावरून वनपरिक्षेत्र अधिकारी जोशींवर कोणती कारवाई करतात याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.
मी शेख सईद, आझाद हिंद संघटना विदर्भ अध्यक्ष. मी पंचवीस एक दोन हजार चोवीसले जळगाव रेंजची प्लांटेशन व तसेच अतिक्रमण आणि टक्केवारी खोटी सादर केली अशी मी तक्रार केली ती वन परिक्षेत्र जळगाव. मला वन परिक्षेत्र जळगाव यांना पत्र पाठवला. पत्र क्रमांक पंधरा एकवीस अब्लिक तेवीस चोवीस. हे पत्रकाच्या हिसाबानं मी आणि माझे कार्यकर्ता आणि पत्रकार मंडळी आम्ही जळगाव रेंजमध्ये गेलो दहा वाजता. एक वाजता आम्ही इस्लामपूर बीटमध्ये गेलो, जटी चंदनचा निसर्गिक प्लांटेशन होता. ते निसर्गिक प्लांटेशनले पूर्ण ताराचा कंपाऊंड वॉल पण हा होता, परंतु त्याच्यात आम्ही अंदर गेल्यानंतर रेंजर काळेसाहेब, पात्रीकर वनपाल, तसेच खोडकरे मेजर आणि माझे कार्यकर्ता आणि वन विभागाचे काही आणखीन पदाधिकारी, वन विभागाचे आणखीन कर्मचारी आम्ही सोबत जाताना एवढा मोठा भ्रष्टाचार, ते मूल्यवान चंदनचे खूप मोठे वृक्षाची तोड झालेली आहे आणि खूप तो चंदनाचे जे मूल्यवान झाडाचे अंदरचा गाभा काढून तठी शांततेनं बसून वन विभागाचे वन कर्मचारीचे आशीर्वादानं त्याच्यातले चंदन मूल्यवान छाटून त्याने आरामानं नेला. व तसेच बाजूचा शेतकरी जे पंचनामामध्ये सही करणार आहे, वन विभागाच्या कडून त्यांना सही केली, परंतु त्याचा शेतातली पराठी खूप मोठे मोठे रांगा लावून खूप मोठे मोठे रांगा लावून त्यांना त्याच्यात अतिक्रमण केलेलं आहे. तरीही वन विभागाचे अधिकारी, आम्ही त्याला बोललो, साहेब याचे फोटो घेतो आम्ही जी पी एस लोकेशनचे. आम्हाला त्यांना म्हटलं की याचे फोटो घेता येत नाही. मग वन जंगलमध्ये फोटो जर घेता येत नाही तो शेतकरी त्याच्या शेतातला माल जे प्लांटेशनला लागून आहे चव्हाण म्हणून त्याच्या एवढ्या मोठ्या पराठ्याचे रांगा लावून व तसेच त्याच्यातून संत्रा वाहतूक करायसाठी त्यांना वन जंगलातून एवढ्या मोठे तार फेन्सिंग तोडून त्याच्यातून ट्रक किंवा चारशे सात किंवा बोलेरो एवढं वाहन त्याच्यातून काढलेले आहे. याची गाड्याची चाकुरी पण दिसत आहे. तरी हे वन विभागाचे रेंजर साहेब काळे सध्या जे नवीन रुजू झालेले आहे त्याला मी दाखवला की साहेब एवढे मोठे मोठे चंदनाचे झाड तुटलेले आहे, त्याचा तुम्ही पंचनामा करा. तो त्यानं थोडक्यात झाडाचा आमच्यासमोर पंचनामा केला, आम्हाला जास्त पण बोलू दिला नाही. आणि तसेच काही ठिकाणी मी त्याले अतिक्रमण दाखवून राहिलो तरी ते म्हणतात याचा पुरावा द्या मला. आता याचा पुरावा साबित करणं काम हे वन विभागाचं काम आहे, माझा नाही. मी जेवढं मला माहिती होतं मी एवढी तक्रार त्याच्यासमोर आणून दिली. आणि एवढे मोठे अंजनाचे प्रत्येक झाडाचे फांद्या छाटून मूल्यवान ज्याले पुरे मराठी समाजाचे ले वळ समाजाचे सर्व माझे मराठी समाजाचे सर्व बंधू त्याला देव मानतात, ते मूल्यवान झाडाचे ओळाचे मोठ्या मोठ्या फांद्या तोडून कुऱ्हाडीना त्याच्या खाली झाडाचे पडलेले आहे. मी साहेबाले बोललो, साहेब एवढ्या मोठ्या मोठ्या डांगा कशा पण तोडल्या गेल्या, याच्यात आपले कर्मचारी गस्त करतात की नाही करतात? त्यात साहेबाचा कोणताच मला उत्तर भेटलं नाही. पण माझं हे म्हणणं आहे की सर्व नागरिकांना जर वन रख वन जंगल वाचवायचं जर आहे तर माझी मदत करायसाठी सर्वांना पुढे या. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बुलढाणा जिल्ह्याचा खूप मोठा वन जंगलचा मी भ्रष्टाचार बाहेर काढून राहिलो, माझी साथ द्यायला विनंती करून राहिलो, सर्व लोकांनी यायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.